पावसाळ्यात सुरू होणारे 3 बिझनेस आयडिया जे करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. जय महाराष्ट्र मंडळी, तुमचं सांगणार की या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण नवीन नवीन व्यवसायाची माहिती व नवीन बिझनेस आयडिया देत असतो, त्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. या पावसाळ्यात तुम्ही कमी पैशात व्यवसाय करून चांगली कमाई करू शकता. पहिला व्यवसाय आहे छत्री, रेनकोट, पावसाळी जर्किंग होलसेलमध्ये विकण्याचा व्यवसाय. या व्यवसायामध्ये 70% प्रॉफिट मार्जिन असतं. उदाहरण, एक छत्री तुम्हाला होलसेलमध्ये 100 रुपयांना मिळते. तीच छत्री तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये 200 ते 300 रुपयांना परवडेल तसे विकू शकता. हा सीझनेबल व्यवसाय आहे, पण यात तुम्ही वर्षाची कमाई करू शकता. आपला दुसरा व्यवसाय आहे चहा, भजी, वडापाव विकण्याचा व्यवसाय. तुम्ही हे सर्व घरी बनवून मार्केटमध्ये जाऊन जे भाजी विकतात, अजून कपड्याची दुकाने, अजून किरकोळ दुकाने यांच्यामध्ये फिरून चांगली कमाई करू शकता. चहाचं गणित, एक कप चहा बनवण्यासाठी 3 रुपये खर्च येतो. एक कप तुम्ही 10 रुपयांना विकू शकता. जर तुम्ही दिवसाला 100 कप विकले तरी तुम्ही दिवसाला 700 रुपये कमवू शकता. तिसरा व्यवसाय आहे नर्सरी व्यवसाय. या व्यवसायामध्ये तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा घराच्या बाल्कनी कुंडीमध्ये मोगरा, गुलाब याची झाडे लावून फुले विकून चांगली कमाई करू शकता. एक गुलाबाचं फूल मार्केटमध्ये 10 ते 15 रुपयांना विकलं जातं व मोगरा 800 रुपये किलो आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती कमवू शकता ते. आजचा व्यवसाय कसा वाटला हे कमेंट करून सांगा व तुम्हाला कोणत्या व्यवसायाची माहिती हवी असेल तर कमेंट करा, आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्यवसायाची माहिती मिळेल. धन्यवाद.